अवघ्या जगाचे वंदनीय तसेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची आज तिथीनुसार जयंती सर्वत्र साजरी केली जाते. शिर्डीतही अनेक संघटना राजांची तिथीनुसार जयंती सोहळा साजरा करतात. यंदा हा सोहळा अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सर्वत्र भगव्या पताका आणि जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात साजरा केला जातोय. तिथीनुसार होणाऱ्या शिवजयंतीच्या निमित्तानं शिर्डीतील श्रीराम प्रतिष्ठान यांनी शासनाच्या योजनांचा कॅम्प भरवून एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा उत्सव साजरा केलाय. शिर्डीतील श्रीराम प्रतिष्ठान दरवेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं डीजे आणि धांगडधिंगाला फाटा देत समाज उपयोगी उपक्रम राबवून आपला ठसा उमटवत असतात. यंदा देखील आज तिथीनुसार साजऱ्या होत असलेल्या जयंतीच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांचे पूजन यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तर शिवचरित्राचे व्याख्यान आयोजित करत या ठिकाणी शासनाच्या विविध योजनांचे कॅम्पचे देखील आयोजन केलंय.
श्रीराम प्रतिष्ठान चांगल्या समाजाची निर्मिती करू पाहत आहे आणि त्या चांगल्या समाजाची निर्मिती करण्यासाठी जर काय करावं लागेल तर समाज पहिल्यांदा सक्षम करावा लागेल, सुदृढ करावं लागेल, शरीर स्वस्थ करावं लागेल आणि ते करीत असताना आम्ही त्याची मोहीम गड किल्ल्यांना जाणं, कठीण कठीण गड किल्ल्यांना सर करणं किंवा त्यांची मोहीम आखणं आणि त्याच्यातून नवीन नवीन तरुणांना नवचैतन्य देणं, जेणेकरून चांगल्या समाजाची निर्मिती होईल. ज्यावेळेस चांगल्या लोकांची निर्मिती, चांगल्या नागरिकांची निर्मिती होते त्यावेळेस चांगल्या निश्चितच चांगल्या समाजाची निर्मिती होते. बारा वर्षापासून श्रीराम प्रतिष्ठान अशा पद्धतीचे श्रीराम परिसरा श्रीराम नगरच्या परिसरामध्ये अशा पद्धतीचे नागरी उपयोगी कॅम्प घेत असते. त्याच्यातून जवळपास दीड हजार ते दोन हजार लोकांचं काम गेल्या पाच सहा वर्षामध्ये आम्ही करू शकलो. दर कॅम्पला आम्ही किमान दोन तीनशे लोकांचं काम करत असतो बऱ्यापैकी. आता काहींचे कागदपत्र अपूर्ण असतात, त्याच्यामुळं त्यांचे कागदपत्र अपूर्तता असल्यामुळं नागरी सुविधा त्यांना मिळत नाही. परंतु आता जर तुम्ही बघितलं, तुम्ही जर दाखवलं तर ह्या वेळेस निदान पाचशे सहाशे लोकांची नागरी सुविधा पूर्ण होण्याची या माध्यमातून शक्यता वाटते आणि ते आम्ही पूर्ण करू. आणि आम्ही आमच्या श्रीराम प्रतिष्ठानचा प्रत्येक सदस्य त्यासाठी रक्त ओतून काम करतो, त्या सर्व सदस्यांचे मी या निमित्तानं अभिनंदन करेन. ह्या परिसरातला प्रत्येक तरुण रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत श्रीराम प्रतिष्ठानचं नाव मोठं करण्यासाठी अहोरात्र मेहनत करतो, त्याचंच हे प्रतीक आहे. आणि नागरिक इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहतात म्हणून श्रीराम प्रतिष्ठानच्या प्रत्येक सदस्यावर अध्यक्ष एवढी जबाबदारी टाकली जाते आणि तो तो पेलवतो.
शिवजयंती हां चालते रवी आपल्या आहे म्हणलं, मग त्यांच्या हिशोबाने जर झालं आपलं गरिबाचा काय फायदा व्हायचा आहे तेवढाच आहे, दुसरं काय मिळणार आहे आपल्याला.
आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त ज्या राजाने आपल्या रक्ताचं पाणी केलं त्या राजाच्या जयंतीनिमित्त आज मी रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे.
अ, तरी रक्तदान करताना खूप मला आनंद होत आहे, कारण की ह्या रक्ताचा थेंब कुणाचं आयुष्य बदलून टाकन यासाठी हा रक्तदानाचा अ, मी या ठिकाणी सेवा दिलेली आहे.
रक्तदान शिबिरासह शासनाच्या आरोग्य योजना, प्रधानमंत्री उज्ज्वल योजना, पॅन कार्ड, शिधापत्रिका, आधार कार्ड दुरुस्ती अशा विविध योजनांचा कॅम्प या ठिकाणी लावला असून सामान्य नागरिक याचा लाभ घेत आहे. तर शिवजयंतीच्या निमित्तानं विविध मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, S P चोवीस तास, शिर्डी.
साधारणपणे दहा वाजेपासून रक्तदान सुरू केलंय आणि आता साधारण.